जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. स्वागत आहे तुमचं आपल्या Ramesh bagde vlog या यूट्यूब चॅनलवर. मी Ramesh bagde स्वागत करतो तुम्हा सर्वांचं. आता जून हा जुलै महिना चालू आहे मित्रांनो. आता बाहेर तर काही चान्स नाही आहे व्हिडिओ वगैरे बनवायला. आपण पण आता सध्या नवीनच व्हिडिओ चालू केलेले, एक दोन महिने झाले, मे महिन्यामध्ये चालू केलेलं आहे. तर आता बाहेर सुद्धा कुठे जागा नाही आहे, ड्युटीवर वगैरे करून आलो. आता म्हटलं घरामध्येच बसलोय बेडरूममध्ये. बघा बेडरूम आहे. आमच्या आराध्या आर्यनने पूर्णपणे अशी डिझाईन काढून ठेवली भिंतीवरती. तर म्हटलं बेडरूममध्ये बसूनच एक व्हिडिओ शूट करावा, थोडासा टाइम भेटला. ड्युटीवरती सुद्धा जावं लागतं आपल्याला, जसं तुमचं तसंच माझं आहे. म्हणजे बाकीच्या बऱ्याच क्रिएटर लोकांचं बघितलं, म्हटलं आपण सुद्धा चालू करावं यूट्यूब. केला चालू. फेसबुक सुद्धा आपलं चालू आहे, यूट्यूब सुद्धा आपलं चालू आहे. <clears throat> तर आज थोडंसं बोलणार आहे म्हणजे कर्ज. कर्ज म्हणजे फायनान्स, त्याच्याविषयी दोन शब्द बोलायचे होते. आराध्या आणि आर्यनला बसवलं बाहेर तिकडे हॉलमध्ये आणि म्हटलं एक थोडंसं बोलावं माझ्या ऑडियन्ससोबत, कारण जेवढं आपण बोलू, मन हलकं करू, तेवढं तुम्हाला सुद्धा बरं वाटेल. मला सुद्धा काही दोन गोष्टी तुम्हाला सांगता येतील. बऱ्याच ठिकाणी ऐकलं असेल, मर्द को कभी दर्द नाही होता, ज्याच्यावर आहे कर्ज तोच खरा मर्द, असं बऱ्याच ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल. हे ऐकायला खूप बरं वाटतं आहे का नाही? ऐकायला खूप बरं वाटतं मित्रांनो. पण ज्याच्यावरती कर्ज वगैरे असेल तो कुठल्या सिच्युएशनमध्ये चाललाय, त्याची काय परिस्थिती, काय कंडिशन आहे, हे कोणी जाणू नाही शकत. आलं लक्षात? कर्ज आपण घेतो, मोबाईलसाठी घेतो, गाडीसाठी घेतो, टू व्हीलर, फोर व्हीलर, कोणाला फ्लॅट घ्यायचा असेल त्यासाठी घेतो. पण पाठीमागे सुद्धा मित्रांनो तेवढा आपल्याला सपोर्ट पाहिजे. आलं लक्षात? एक तर तुम्ही फायनान्शियली स्ट्रॉंग पाहिजे, पाठीमागे कोणाचा जर तुम्हाला सपोर्ट पाहिजे. फायनान्शियली जर तुम्ही एकदम म्हणजे स्ट्रॉंग असाल तर या कर्जाच्या वर भानगडीमध्ये पडा, नाहीतर तुम्हाला पगार आहे दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, आणि जर तुम्ही एक एक करोडचे जर पन्नास लाख, एक करोडचे जर तुम्ही जर गोष्टी जर करत असाल, हे सबसे रॉंग आहे मित्रांनो. कारण कर्जबाजारीपणामुळे कितीतरी आत्महत्या वगैरे होतात, ते आपण डेलीच्या डेली ऐकत असतो. माझे सुद्धा मित्र होते, <clears throat> घरची परिस्थिती चांगली, शेती वगैरे भरपूर, पण शेवटी कसं आहे, माणसाला मग वाटतं ना की नाव मोठं लक्षण खोटं, मोठा वसा पोकळ वसा, अशा बऱ्याच म्हणी बघा आपण ऐकत असतोय. म्हणजे समाजामध्ये आपल्याला प्रतिष्ठा असावी, आपल्याला चार चौघांनी मान द्यावा, सन्मान द्यावा. पण तो मान सन्मान मित्रांनो काय चुलीत घालायचा आहे सांगा मला तुम्ही. जर तुमची कंडिशनच नसेल, ती परिस्थिती जर तुमची नसेल, तर कशाला एवढे मोठे भानगडीमध्ये पडायचं? जे आपले तुमचे जे डेलीचे जे रोजीरोटी आपले चाललेले आहे, कुठे एखादा छोटासा जॉब करत असाल, तीस चाळीस हजार रुपये महिन्याला मिळत असतील. ज्यावेळी तुम्ही एकदम फायनान्शियली स्ट्रॉंग व्हाल, चार पैसे मागे पडतील, त्यावेळी या गोष्टीची डेअरिंग अवश्य करा. कारण अन्न वस्त्र निवारा या सगळ्यांची गरज आहेत वाटते समाजामध्ये, सोसायटीमध्ये, पै पाहुण्यामध्ये, भावकीमध्ये आपल्याला नाव पाहिजे, नाव लौकिक पाहिजे, मान सन्मान मिळायला पाहिजे. पण काही गोष्टी अशा असतात, एक दहा रुपये कुठेतरी बाहेर मार्केटमध्ये तुम्ही मागून दाखवा मित्रांनो, तुमच्या भावकीमध्ये पाहुण्यामध्ये कुठे मागून दाखवा. स्वखुशीने किती जण देतात आणि नाक वगैरे मोडून तोंड वगैरे वाकडं करून किती जण देतात हे तुमच्या लक्षात येईल. त्यासाठी कसं आहे, कर्ज हे घ्या, कारण कर्ज आता मोठमोठे बिझनेसमॅन वगैरे इथे आपण बघतो, पण ती लोक काय करतात, आपले जे <clears throat> डेलीचे लागणारे जे लायबिलिटीज असतात त्यासाठी कधी ते कर्ज घेत नसतात. ते गुंतवतात पैसा इकडे तिकडे, बिझनेसमध्ये, याच्यामध्ये, धंद्यामध्ये, त्यासाठी तो पैसा यूज करतात. आणि आपण काय करतो, सोनं घे, कुठं आयफोन घे, खायला त्याला दोन अन्न दोन दोन टायमाच्या अन्नाचे वांदे येतात, त्याच्या एवढं लक्षात घ्या, पण तो आयफोन वापरणार. राहायला त्याला घर नाही, पण आयफोन वापरणार. हम्म त्याचे हप्ता भरायची त्याची म्हणजे त्याची ते एवढी ऐपत नाही, त्याची लायकी नाही, तरी सुद्धा तो ब्रँडेड एकदम वस्तू घेणार. काय गरज आहे या गोष्टीची मित्रांनो, काय गरज आहे? मग शेवटी काय झालं, माझ्या जो कर्ज झालं, माझ्यावर हे झालं, म्हणून त्याने आत्महत्या केली. करणारच, कारण तुझी तेवढी ऐपत नाहीये. मग का करता या गोष्टी? मला फक्त एवढं सांगायचं मित्रांनो, जर तुम्ही फायनान्शियली जर स्ट्रॉंग असाल, इन्कम सोर्स तुमच्या पाठीमागे असेल, तुमच्या पाठीमागे सपोर्ट असेल, तुम्ही जॉब करत असाल, फॅमिली, तुमचा भाऊ, आई वडिलांचा जर सपोर्ट असेल, काहीतरी तुम्हाला म्हणजे इन्कम तुम्हाला काहीतरी जनरेट होत असेल, तरी बिनधास्त गोष्टी डेअरिंग करा. नाहीतर कर्जाच्या नादी लागू नका मित्रांनो. काय तुमच्या घरी जे भाजी असेल, काय असेल, चटणी भाकरी खा, काय असेल ते एकदम म्हणजे स्वाभिमानात अभिमानात जगा. तीच तुमची खरी इज्जत आहे, तीच तुमची खरी मिळकत आहे. लक्षात घ्या मित्रांनो, जर कर्जाचा डोंगर जर तुम्ही करून ठेवला आणि शेवटचा तुम्ही काही जर निर्णय उचलला, तुमच्या पाठीमागे तुमच्या फॅमिलीचं काय होणार, तुमच्या लहान मुलांचं काय होणार, याचा कधी विचार केला का तुम्ही? विचार केला?
यामध्ये त्यांचा काही दोष नाही. ते तुम्हाला म्हटले नव्हते की आम्हाला मोठं एखादं घर घ्या, मोठं एखादं ब्लॉक घ्या, आयफोनच घ्या. कसं तुमच्या अपेक्षा जेवढ्या वाढत जातील तेवढ्या त्यांच्यासुद्धा वाढत जाणार आहेत. आलं लक्षात? त्याच्यामध्ये लहान मुलांना सुद्धा एक गरिबी काय असते त्यांना समजू द्या, त्याचे चटके त्यांना जाणवू द्या. आलं लक्षात? करा तुम्ही बिनधास्तपणे डेअरिंग करा, फायनान्शियल स्ट्रॉंग व्हा, चार पैसे शिल्लक मागे पडू द्या. त्यावेळी बिनधास्तपणे घ्या, आयफोन घ्या, मोठा ब्लॉक घ्या, चार चाकी गाडी घ्या, हिंडा फिरा, मौज मजा करा. कारण आयुष्य हे एकच आहे, मौज मजा मस्ती केलीच पाहिजे. स्वतःसाठी सुद्धा थोडंसं आयुष्य जगलंच पाहिजे. दिवसभर तेच ऑफिसला जा, संध्याकाळी घरी ये, ऑफिसला जा, घरी ये, घरी आल्यानंतर हा कटाणा, ऑफिसमध्ये गेल्यानंतर तो कुटाणा, दिवसेंदिवस माझी जिंदगी मित्रांनो आपली अशीच जाणार. त्यासाठी कसं आहे, चार पैसे कमावा, स्टेबल व्हा, मग खुशालपणे डेअरिंग करा. पण कर्ज झालं म्हणून कर्ज घ्या, पण कशासाठी घ्या? त्या कर्जापासून तुम्ही काहीतरी थोडंसं एक इन्कम जनरेट करू शकाल. दोन पैसे तुम्हाला मिळतील. कुठे धंद्यामध्ये गुंतवा, कुठे एखाद्या गोल्डमध्ये गुंतवा, एस आय पी करा, बँकेमध्ये कुठे एफ डी करा, जिथे तुम्हाला एक दहा पंधरा टक्के इंटरेस्ट भेटेल. आलं लक्षात? इंटरेस्टच्या ह्याच्यावरती तुम्ही ते पुढे काहीतरी तुमचं एक एक रुटीन ठेवा. पण तुमच्या एका चुकीमुळे मित्रांनो तुमच्या पूर्ण कुटुंबाला किती ते सहन करावं लागतं, हे ज्याच्यासोबत हे घडलं ना मित्रांनो, त्याच्याशी तुम्ही थोडंसं विचार विनिमय करून बघा. त्याच्यावरती काय मजा भीती आहे, त्याच्यात सध्याची परिस्थिती काय आहे हे जाणून घ्या आणि नको त्या फंदामध्ये पडू नका. जे आपलं जे चाललेलं आहे मित्रांनो त्याच्यामध्ये मस्त आयुष्य जगा. काय वीस पंचवीस हजार रुपये कमवत असाल, मस्तपैकी खा पी, मस्तपैकी जिंदगी जगा. पण तुम्हाला वाटते की बाबा मी हे करू शकतो, हे माझ्या आटोक्यातली गोष्ट आहे, कुशल डेअरिंग करा. पण कष्ट करायला, मेहनत करायला घाबरू नका. कर्ज घेताय ना, आपल्या कुटुंबाला त्याच्यापासून काही इजा नाही झाली पाहिजे. तुमच्या मनगटामध्ये तेवढी ताकद आहे, ताकदीचाही वापर करा. नोकरी करताय, दुसरा काहीतरी इन्कम सोर्स शोधा, कुठे पार्ट टाइम जॉब करा. जिथे वीस हजार कमवते तिथे माझे तीस हजार कसे कमी आहे, चाळीस हजार कसे कमी आहे. आपल्या चॅनलवर मित्रांनो तुम्हाला ह्याच गोष्टी बऱ्यापैकी ऐकायला भेटणार. आलं लक्षात? किंवा तुम्ही मला व्ह्यूज माझे वाढावेत किंवा माझे काय हे व्हावेत, असा माझा अजिबात म्हणजे उद्देश नाही त्याच्यातून. ठीक आहे मित्रांनो, कर्ज घ्या पण चांगल्या गोष्टीसाठी घ्या. शेवटचा का टोकाचा निर्णय उचलू नका. बोलायचं तर भरपूरच आहे, पण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मोठे व्हिडिओ तुम्ही एवढे काय बघणार नाहीत, मला हे सुद्धा माहिती आहे. पण तरी सुद्धा दोन गोष्टी माझ्या माइंडमध्ये आल्या, म्हटलं ते आपल्या ऑडियन्ससोबत शेअर कराव्यात.
बाकीचे क्रिएटर सुद्धा भरपूर सांगतात, त्याच्याशी आपल्याला काही घेणे देणं नाही. हा चॅनेल माझा आहे, हा चॅनल तुमचा आहे. ठीक आहे मित्रांनो, डेअरिंग करा, बिनधास्त डेअरिंग करा, पण तेवढी तुमच्यात सहन करण्याची पण कॅपॅसिटी पाहिजे. तुमच्यामुळे ह्याच्यामुळे आपल्या कुटुंबाला, लहान मुलांना त्रास होता कामा नये. आपले आई वडील आहेत, फॅमिली आहे, कुटुंब आहे, पहिल्यांदा डोळ्यासमोर त्यांना ठेवा. कुठल्या गोष्टीची जर जिंदगीमध्ये जर तुम्ही डेअरिंग करताय, पहिल्यांदा त्यांचं चित्र तुमच्या डोळ्यासमोर दिसलं पाहिजे. बाबा माझ्या माघारी ह्या लोकांचं काय होईल, मी करतोय तर यांच्यासाठी करतोय. त्यांना सुद्धा घ्या, त्यांना सुद्धा गरिबी जाणवू द्या. आज जी गोष्ट होत नाही ते आपण उद्या करू, परवा करू, सहा महिन्याने करू, वर्षाने करू, कधी ना कधी ती गोष्ट तुम्ही करणार आहात. आलं लक्षात मित्रांनो? व्हिडिओ मित्रांनो खूप मोठा होईल, त्यासाठी बोलायचं तर भरपूरच आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण हे टॉपिक कंटिन्यू करूया पुढे. ठीक आहे मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.